हाय फ्रेंड, नमस्कार. मी सारिका तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी बनवणार आहे होटेलसारखी काजू करी अगदी सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथं बघा मी पाणी उकळून घेतले, त्यामध्ये काजू आणि कांदा शिजायला टाकले. कांदा आणि काजू शिजत आहे तिथे बघा, बारीक चिरून कांदा आणि अर्धी वाटी काजू शिजायला टाकले तिथे मी. चांगले शिजू द्यायचे, नंतर आपल्याला त्याची पेस्ट बनवायची आहे ना, त्यामुळे चांगले काजू आणि कांदा शिजवून घ्यायचं. आणि इकडं दुसरीकडे बघा मी कढई ठेवली, त्यामध्ये तेल ओतलं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये हे काजू फ्राय करायला घेतलेत. थोडे फ्राय करून घ्यायचे, थोडे शिजवायचे. इथं चांगले आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे, जास्त करपवायचे नाहीत. अशा पद्धतीने भाजून घ्यायचे, आपण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. इथं अर्धा वाटी काजू फ्राय करायला घेतलेत आणि अर्धा वाटी शिजायला टाकलेत. तुमच्या जेवढी भाजी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे बघा चांगले असे फ्राय गोल्डन कलर यायला आहे त्याला. अशा पद्धतीने बनवून बघा तुम्ही काजू करी. हे बघा झालेत चांगले फ्राय. आता मी ह्याला काढून घेते. अशा पद्धतीने काढून घ्यायचं. आता मी काढून घेतलं ह्यांना. आता हे शिजलेत काजू आणि कांदा चांगले शिजलेत. तर ह्यांना पण मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतले. आता बघा इथं मी कढईमध्ये तेल ओतले, त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकली. पहिलं आलं लसूण पेस्ट चांगली भाजू द्यायची तेलामध्ये. चांगले आले लसूण पेस्ट भाजल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट तयार करून घेतली मी.
टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट बी चांगली भाजायची तेलामध्ये. आणि नंतर आता काजू आणि कांदा ते शिजवलेलं त्याची पेस्ट तयार करून घेतली, ती ॲड करायची यामध्ये. काजू आणि कांद्याची पेस्ट हे चांगलं जरा थोडं भाजलं, त्यामध्ये काजू आणि कांद्याची पेस्ट टाकली मी. चांगलं मिक्स करायचं, याला चांगलं तेल सुटेपर्यंत असं मिक्स करत राहायचं, म्हणजे चव चांगली येईल आपल्या भाजीला. आता हे बघा चांगलं तेल सुटायले भाजीला थोडं थोडं ह्या पेस्टला. आता यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं म्हणजे कच्चेपणा राहणार नाही त्यामध्ये, चव पण चांगली लागेल. आता त्यामध्ये मी मसाला टाकला बघा, आपण दररोजच्या भाजीला वापरतो तो टाकला तरी चालेल. थोडीशी हळद टाकली मी, पाव चमचा हळद, थोडंसं तिखट आपण दररोजच्या भाजीला वापरतो तेच तिखट टाकलं तरी चालेल. आपल्याला जास्त तिखट आवडत असेल तर जास्त टाका, आपल्या आपल्या आवडीनुसार. थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ टाकलं मी इथे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा किती छान कलर आलाय. चांगलं मिक्स तेल सुटू द्यायचं याला. तर थोडं पाणी टाकायचं, चांग थोडं अर्धा पाऊण ग्लास पाणी टाकायचं. नंतर ते शिजल्यानंतर घट्ट होतेच भाजी, पाणी आटतं नंतर. थोडंसं मी पाणी अजून टाकलं. तर हे चांगलं शिजू द्यायचं, पाच मिनटं झाकून ठेवायचं याला. किती मस्त कलर आलाय.
आता याला पाच मिनटं झाकून ठेवले मी. पाच मिनटं मंद आचेवर झाकून ठेवायचं. तर पाच मिनटं झालेत बघा. हे बघा किती मस्त शिजली भाजी आणि घट्ट पण झाली. त्यामध्ये आता काजू आपण फ्राय केले ते ना, ते काजू टाकून घ्यायचे. मी टाकून घेते थोडेसे काजू आपण डेकोरेशनसाठी ठेवते. किती घट्ट छान झाली भाजी बघा, मस्त. तर आता मी इथं काढून घेते. खूप मस्त झाले. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. आपण डेकोरेट करते मी इथं काजूनी. चपातीसोबत, भाकरीसोबत आणि भातासोबत पण छान लागते ही भाजी. खूप मस्त झाली होती, अगदी हॉटेलसारखी. पहिल्यांदाच बनवली मी, पण मस्त झाली ती. हे बघा खूप मस्त झाली. आता इथं बघा प्रियाला दिली मी जेवायला, तिला पण खूप आवडली बघा. लेकरांना आवडत होती, मग कर म्हणल्यावर केली. चला बाय. कशी वाटते भाजी नक्की सांगा कमेंट.